निकालो ये. घंट्यावर असतंय म्हणून माय हे. किती काम करते इथं?
तिकडे जाते ना अंगावर पडत. आपल्या वेळ घालू नको त्यांना, काम वाढू नको.
मी नाही बाय. JCB लावली आता. मग दोन टोपल्यात भरत असन येतं. 1000 रुपये घंटा आणि 3 तासाच्या पुढे जर घंटे गेले तर म्हणे 900 रुपये घंटा.
आणि हे माणूस का मला, मी म्हणते मला घरी बसू दे, तरी बी हे मला इथंच घेऊन येते. आणि पुन्हा का अशा अशा अशा
ती पुढची आणली तुला बस गाडी तर.
आणि मला काय म्हणतो माहिती का, ह्याला भांडू नको, त्याला भांडू नको. नुसतं म्हणतो ह्याला भांडू नको, त्याला भांडू नको. सकाळी लागत होतं मग भांडण, पुन्हा म्हणतो जाऊ दे नको भांडू. मग म्हणलं नको तर नको, जाऊ दे, जी सोडून जागा 4 इंच. ओय मग चार टोपल्यात भरायली घर नारायण ते ट्रॅक्टर.
गप्प बा.
दलाची माती दलाला चाटत असती पण.
तिथं आणायची पुन्हा ती.
आ तेच उचलून आणायची बघा.
तिथं आणायची पुन्हा.
दलाची माती दलाला चाटत असते अशी मी आजी म्हणायची. आता खणलेलं पुन्हा हे झालं की जेसीबीनं ते हे पोल टाकले की पिलर टाकले की पुन्हा ते खादी टाकावं लागते जणू. आणि ट्रॅक्टरला काय घंटा आहे?
त्याला घंटा नाही.
हा,
<laughs> ते ट्रिपर.
आणि त्याचा किती ट्रिप भरणार आता? मग ती माती उचलताना जेसीबी आणावं लागेल.
ते ट्रिप. हो.
माय आता माती उचलताना जेसीबी आणायची म्हणा, आणि ट्रॅक्टरचं ट्रिपवर असते म्हणा.
सरक एकच एकच सरक.
अशा पद्धतीनं आता किती घंटे चलतीन किती घंटे नाही कुणाला ठाव. ते घर पाव बांधून म्हणते ते उगाच नाहीत म्हणित मा, आहे का नाही? मग आता स्टील आणि ते यायचं राहिलंय, 2 दिवसात येणार आहे. आता आज तर ही सुरुवात केली नव्या वर्षाची. आम्ही मार्कआउट काढले, जेसीबीने खड्डे खणले, आता झटपट आहे का नाही नारायण?
खोल किती घ्या म्हणले हो?
ते खोल किती घ्या म्हणलं ते?
ते विचारा नाही इंजिनियरला, तुम्हाला माहित असेल ना.
ते मुरुम लागेपर्यंत तुम्हाला माहित.
मुरुम लागल्याशिवाय घेत नाही ते. इथं मुरुम लागत नाही, चून खडक लागत आहे.
चून खडक मग लागत असेल.
मग पाणी लागूच तर घ्या.
<laughs>
<laughs>
चून खडक लागत आहे, चून खडक.
किती याच्यावर लागतं ते?
लागलं का चुनखड?
नाही लागत, इतक्या लवकर लागत नाही. 6-7 फुटावर,
मग खांदा ना
डॉक्टर 6-7 फुटावर आहे का?
6-7 फुटावर लागत आहे. हो.
आपल्या किती
विचारतात ते.
मग, नाही तर खंबे असे हालायचे.
पिचिंग करावं लागते दगडाची खाली त्याला.
हा
आ
दगडाची पिचिंग करावं लागते खाली.
खाली
इंजिनियरला विचारा पण.
हे बघा.
इंजिनियर असलं विचारा ना इंजिनियर.
हो, पण तुम्ही बंद नका ना करू, ठेवा ना, सुरू करा ना.
अरे ते ट्रॅक्टर येते ना.
त्याला काय करू गेलं ना तिकडे.
अच्छा, ट्रॅक्टर गेले होय. आणि ते कुठं टाकणार दादा?
ते टाकायला ते टाकून त्याला कुठं.
अगं माय.
मिस्त्रीला विचारतात ते.
अहो, मिस्त्रीपेक्षा इंजिनियरला विचारणार आहे. मिस्त्री तर काय म्हणणार? एकंदरीत अशा पद्धतीनं सुरू आहे आता. त्या पिचिंग करावं लागतील काय नो बाय नो लय हाय माय.
आता एकदा येऊन जा म्हणा.
लयच लय याचं बाळात पण आहे याचं. आज त्याच्या मुहूर्त असते ना 1 तारखेच्या नव्या वर्षाच्या, म्हणून पळायला लागले ते दोघं बी, इंजिनियर बी ते बी.
हॅलो साहेब, ते खड्डे किती घ्यायचं ते? 5 फूट म्हणाले.
5 फुटावर लागत नाही म्हणून
5 फूट नाही लागत म्हणले ते.
बघा मग पिचिंगला तेवढं करायचं असेल तर पिचिंग करावं लागतं.
6 फूट.
वरून लागले सोडून देतो म्हणा, दाखवा मी बोलतो.
हा.
हॅलो, बोलो ना. हाँ बोलो ना. खड्डे यहाँ ज्यादा जाते ना तुम 5 फीट बोले 5 फीट पे तो मुरुम भी नहीं लगेंगे यहाँ. छेदा लोग
ह्यांना पैसे मिळावं म्हणून करीत असते.
चुन खड़क लगे
तसं नाही मोरमत.
तो तुम आने वाले ना कहीं ट्रैक्टर से मीटिंग है ना.
हां, कधी कधी काही खणणाऱ्याला वाटतंय पैसे मिळते म्हणून, मग हे जास्त खोल खणते, आहे का नाही?
हाँ किसी तो भेजो यहाँ ट्रैक्टर से मीटिंग वाले ना, तो किसी तो भेजो ना फिर यहाँ.
असं आहे.
हाँ मार्किंग को लगता ना आदमी है.
चुना आहे आणि देऊ का?
दिल्ली से भेजो.
त्याच्यामुळे बघा असं असतंय.
हाँ मीटिंग वाले और होने का गोल
चला, तुम्हाला अपडेट देत राहील, जसं जसं सुरू राहील तसं तसं.
काय म्हणतात ते? येतो म्हणाले.
Thank you.
पाठवायला ते.